हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज ना भन्नाट अशी रेसिपी करणार आहे लहान मुलांसाठी. अगदी ती लहान मुलं की जे खूप तिखट खवरी मुलं असतात ना, की त्यांना येऊन जाऊन तिखट पाहिजे असतं, मग ती जातात दुकानाकडे आणि काहीतरी आचरट वचरट घेऊन येतात. तर मुलांनी तसं करू नये म्हणून आपण घरातच असं काहीतरी जर करून ठेवलं, डब्यात भरून ठेवलं तर त्यांना मग येता जाता खाता येतं आणि खूपच आवडणार आहे मुलांना तुम्ही जर का करून ठेवलं तर. आणि महिनाभर अगदी टिकतं टिकते ही रेसिपी. तर या ठिकाणी काय केलं आहे मी की एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चार ते पाच चमचे मी रवा रवा घेतलेला आहे. त्यानंतर तीन चमचे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, जिरे घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आपल्याला. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित कालवून घ्यायचे, म्हणजे मग पीठ जे आहे पीठामध्ये सगळं मिक्स होऊन जातं आणि छान असं पीठ आपला हातात गोळा तयार होईल एवढा वेळ आपल्याला ते कालवायचं आहे. म्हणजे एकत्र व्यवस्थित होऊन जातं आणि उंडा आपल्याला कडक असा करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळं पीठ मी आता हाताने व्यवस्थित कालवून घेते, एकजीव करून घेते. म्हणजे त्या म्हणजे ते तेलाचं जे मोहन दिलेलं आहे आपण, तर त्यामध्ये सगळं पीठ असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर या ठिकाणी बघा हाताने व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे आणि सगळं पीठ व्यवस्थित कालवून झालेलं आहे. आता आपण पाणी घालून त्यामध्ये उंडा तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचं पीठ पिठाचा रंग बदलून जातो अगदी, तर व्यवस्थित कालवल्यामुळे. आणि इकडे आपल्याला खूप जास्त पातळ वगैरे करायचं नाही आहे कणिक, घट्ट असा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर लागेल तेवढं पाणी आपण हळूहळू घालायचं आहे, त्यामध्ये एकदम पाणी घालू नका. या ठिकाणी आता कणिक तयार झालेली आहे आपली आणि त्याला आपण आता पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूया. म्हणजे मग त्यामध्ये जो रवा घातलेला असतो ना तो छान फुलून निघतो. तर तोपर्यंत आपण इकडे एक पेस्ट तयार करून घेऊया, ती पुढे लागणार आहे आपल्याला. तर या ठिकाणी च एक चमचा मी साजूक तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घालायचं एक चमचा मैदा आणि त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे, चांगली एकजीव करून घ्यायची, ते ढवळून घ्यायची चमच्याने. तर या ठिकाणी बघा आता मी स व्यवस्थित पेस्ट अशी तयार करून घेतलेली आहे आणि तोपर्यंत आपलं कणिक देखील तिकडे भिजलेलं असेल. तर पंधरा ते वीस मिनिटानंतर बघूया आता झालं आहे का. तर कणिक पण छान असं भिजून गेलेलं आहे फ्रेंड्स. आणि आता आपण त्याचे दोन मध्यम आकाराचे गोळे करूया आणि आपण पाटावर त्याची एक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी समान असे गोळे करून घेते मी दोन. तर या ठिकाणी गोळे आता तयार करून झाल्याने आपण पाटावर मस्त अशी त्याची बारीक चपाती आपल्याला लाटून घ्यायची. खूप जाड ठेवू नका, कारण मग ना ती न मऊ पडतात, तर बारीक अशी लाटायची आपल्याला. या ठिकाणी आता बारीक अशी चपाती मी लाटून घेते आहे.
तर चपाती आपली लाटून झाली आहे आणि आता आपण जी पेस्ट तयार करून ठेवलेली होती ना, तर ती आपण आता लावून घेणार आहेत. सगळीकडे व्यवस्थित आपल्याला असं पसरून घ्यायची आहे, म्हणजे मग छान क्रिस्पी होते आपली. लावल्यानंतर आपल्याला अशी घडी घालायची त्याची सगळ्या बाजूने व्यवस्थित आणि पुन्हा बारीक लाटून घ्यायचं आपल्याला आणि त्यानंतर आपण त्याचे लांब असे काप करून घेणार आहोत. तर ओवा जिऱ्याचे काप हे अगदी सोपे पटकन होऊन जाणार आहे आणि चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकतात, मुलांना आवडतील आणि नुसतेच देखील खाऊ शकतात किंवा कुठल्याही सॉस मेयोनीजसोबतसुद्धा खूप छान लागतात आणि प्रवासात तर एक नंबर. तर हे बघा, मी आता लाटून घेतलेले आहे आणि असे लांब लांब असे मी सुरीच्या साहाय्याने काप कापून घेते आहे. मध्ये पण मी कट करून घेणार आहे, म्हणजे मीडियम साईजचे आपले तयार होतील आणि फ्राय केल्यानंतर छान असे क्रिस्पी होतात, ते कुरकुरीत होतात छान. तर या ठिकाणी कापून घेतलेले आहेत. कढई मी तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इकडे आता तेल गरम झालेलं आहे आपलं, त्यामध्ये मी एक एक काप सोडून देते, म्हणजे मग छान असे फ्राय होऊन निघतील ते. तर या ठिकाणी बघा झालेले आहेत आपले ओवा जिऱ्याचे काप. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. तर इकडे बघू शकता खूप छान अशी क्रंची झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे ओव्या ओवा जिऱ्याचे काप आपले. आणि व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवत जा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही फ्रेंड्स. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.